manoj jarange तसे मूळचे बीडच्या मातोश्री या गावचे, पण काही वर्षापूर्वी ते जालन्यातील अंबड तालुक्यातील अंकुशनगर येथे स्थायिक झाले. उदरनिर्वाहासाठी ते अंबड ते जालना एका हॉटेलमध्ये काम करण्यासाठी आले आणि तिथेच राहू लागले. पत्नी, 4 मुलं, 3 भाऊ आणि आई वडील असे manoj jarange patil यांचं कुटुंब आहे. मनोज यांनी सुरुवातीला काँग्रेस पक्षात काम केलं, पण पुढे त्यांनी काँग्रेसली फारकत घेऊन शिवबा संघटनेची स्थापना केली. अतिशय आक्रमकपणे आणि त्या संघटनेच्या कामाला सुरुवात केली. नंतर जिल्ह्यातील कोपर्डी अत्याचारातील आरोपीवर हल्ला प्रकरणात शिवबा संघटनेच्या कार्यकर्त्यावर आरोप झाला होता. जरांगे पाटलाच्या घरची परिस्थिती बेताचीच, पण समाजसेवेची आवड त्यांना स्वस्थ बसू देत नाही. अगदी स्वतःच्या मालकीची जमीन विकून त्यांनी मराठा आरक्षण चळवळीला बळ दिलं. यासाठी त्यांनी कित्येक मोर्चे काढले, आमरण उपोषणे केली, रास्ता रोको केले. मराठा समाजासाठी लढावया कार्यकर्ते मनोज जरांगे पाटलाची संपूर्ण मराठवाड्यात ओळख आहे. पूर्ण वेळ मराठा समाजाच्या प्रश्नासाठी काम करणारे म्हणूनही मनोज जरांगे पाटील यांची ख्याती आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं पाहिजे यासाठी चळवळीच्या माध्यमातून गेल्या 10 ते 15 वर्षापासून मनोज जरांगे पाटील काम करते आणि आंदोलन करणे हा मनोज जरांगे पाटलाचा स्थायी भाव आहे. 2021मध्ये त्यांनी जालन्याच्या साष्ट पिंपळगावमध्ये तब्बल 3 महिने ठिय्या आंदोलन केलं. शिवाय 6 दिवस उपोषणही केले. गोरी गंधारी येथे केलेल्या आंदोलनातून त्यांनी मराठा आरक्षणात लढ्यात मृत पावलेल्या कुटुंबियांना मदत मिळवून दिली. मनोज जरांगे हे 2011पासून मराठा आरक्षण चळवळीत सक्रिय आहे. त्यांच्या नेतृत्वात 2014मध्ये औरंगाबाद विभागीय आयुक्तावर काढलेल्या मोर्चात राज्याचं लक्ष वेधलं होतं. आतापर्यंत त्यांनी आरक्षणासाठी 35हून अधिक मोर्चे आंदोलन केले आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी अनेक उपोषणही केली आहेत. 2012ला शहागडच्या उड्डाणपुलावर 7 दिवसाचा आमरण उपोषण केलं आणि 2013ला शहागड मुंबई मराठा आरक्षणासाठी पायदिंडी काढली. जालना जिल्ह्यातील कार्यालयासमोर 6 दिवस उपोषण केलं आणि अंबड तहसील कार्यालयासमोर 11 वेळा उपोषण केलं. छत्रपती संभाजी नगरला रेल्वे रोको आंदोलन केलं आणि समाजसेवा असलेले 41 वर्षीय मनोज जरांगे पाटील ऑगस्ट महिन्यात उपोषणाला बसले, पण त्याबाबत फारसं कोणालाही माहितीच नव्हतं. पण जालन्यात आंदोलनकारावर झालेल्या लाठीचार्जमुळं नंतर मात्र हे उपोषण घरोघरी पोहोचलं आणि मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी झटणाऱ्या नव्या चेहऱ्याची राज्यासह देशाला ओळख झाली.
वय 41 वर्ष आणि व्यवसायानं समाजसेवक असलेले manoj jarange patil 20 वर्षापासून वेगवेगळी आंदोलनं केली आहेत. तसेच आतापर्यंत 20 मराठा क्रांती मोर्चात सहभागी झाले आहेत. गेल्या 4 वर्षापासून थंडावलेलं मराठा आरक्षणाचे मोर्चे सुद्धा पुन्हा जालन्यात आंदोलनामुळे चर्चेत आले. मराठा आरक्षणाचे कायदेशीर लढा न्यायालयात सुरू असला तरी सरकारने अधिक जागरूक होऊन समाजासाठी मुलांना न्याय द्यावा, अशी परिस्थिती घडवून घ्यावी, समजून घ्यावी आणि आरक्षणाचा निर्णय लवकर लवकर घ्यावा अशी मागणीसाठी manoj jarange patil यांचं आंदोलन सुरू असून आरक्षण मिळेपर्यंत माघार नाही असा त्यांचा एल्गार केला. आणि सत्ताधारी विरोधकांनी कितीही दडपण आणले तरी आता माघार घेणार नाही असा इशारा manoj jarange patil यांनी दिला. मुख्यमंत्र्यांच्या हाताने फळाचा रस घेऊन उपोषण सोडल्यानंतर जरांगे यांनी राज्य सरकारला 40 दिवसाची मुदत दिली होती आणि याच दिवसात मराठा समाजाला आरक्षण आणि सरसकट कुणबी पत्र देण्याचीही मागणी करण्यात आली होती. नंतर आंतरवाली सराटीत होणाऱ्या सभेच्या जागेसाठी गावकऱ्यांनी उभ्या पिकात जेसीबी फिरवला आणि गावकऱ्यांनी आधी 85 एकर नंतर 100 एकरहून 150 एकर केली आणि कोणी कितीही प्रयत्न केले तरी मराठा समाज आणि ओबीसी समाज वाद घालणार नाही आणि समोरासमोर येणार नाही असे जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले होते. आणि दिलेल्या मुदतीत शासनाने आरक्षणाची पूर्ण मागणी करावी, अन्यथा आमरण उपोषण सुरू केले जाईल असा इशारा जरांगे पाटील यांना दिलेला आहे. राज्यातील समाज बांधवांना शांततेचे आंदोलन करावे, कुठेही उद्रेक करू नये असे आवाहनही जरांगे पाटील यांनी दिली होती.